नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमाल बाजारातील काही मालाच्या भावातील चढ उतार जास्त आहे, याची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक असते. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच होते. दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे वाढून अकरा पॉईंट शहाण्णव सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान पोहोचले होते. तर देशातील बाजारातील परिस्थिती कायम आहे. देशातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून सोयाबीनचे भाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान पोहोचले आहेत. सोयाबीन बाजारातील स्थिती पाहता सोयाबीन दरातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये पुन्हा सुधारणा दिसून आली. देशातील कापूस वायदे आज दुपारपर्यंत पाचशे रुपयांनी वाढून बासष्ट हजार पाचशे रुपयांपर्यंत पोहोचले होते. तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे ब्याण्णव पॉईंट एकवीस सेंट प्रतिपाऊंडवर होते. देशातील बाजार समित्यांमध्ये कापसाला सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांचा भाव मिळाला. अनेक बाजारांमध्ये कापसाच्या भावात सुधारणा झाली होती. पुढील काही आठवड्यांमध्ये कापसाच्या भावात आणखी सुधारणा होण्याची शक्यता आहे असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावातील चढउतार सुरूच आहे. सरकारने पाच लाख टन कांदा खरेदीचा निर्णय घेतला तरी त्याचा फायदा कांदा बाजाराला होताना दिसत नाही. आज देशातील बहुतांश बाजारांमध्ये कांद्याचेही लिलाव बंद होते, त्यामुळे उलाढाल बंद होती. पण काही मोठ्या शहरांमधील बाजार सुरू होते. तर कांद्याचा भाव कालच्या तुलनेत जवळपास तीनशे ते चारशे रुपयांनी कमी होता. आज कांद्याचे व्यवहार एक हजार ते बाराशे रुपयांनी पार पडले. बाजारातील आवक कमी असल्याने मिरचीला सध्या चांगला भाव मिळत आहे. मिरचीची आवक सध्या कमी दिसत असली तरी उठाव मात्र चांगला आहे. लग्नसराई आणि सणांमुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे. सध्या हिरव्या मिरचीला चार हजार पाचशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तसेच वाढत्या उन्हामुळे मिरची पिकाला फटका बसत आहे. त्यामुळे पुढच्या काळात मिरचीची आवक कमी होत जाईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. लसणाचे भाव मागील काही दिवसांपासून कमी झाले आहेत, तर बाजारातील आवक वाढत आहे. मागील काही आठवड्यांपासून लसणाचे भाव क्विंटल मागे वीस ते तीस टक्क्यांनी कमी आले आहेत. किरकोळ बाजारातील लसूण नरमला आहे. सध्या बाजारात लसणाला प्रति क्विंटल सरासरी नऊ हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटलला भाव मिळत आहे. लसणाच्या भावात पुढील काळातही काहीसे चढउतार राहतील असा अंदाज लसूण व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि हो, ॲग्रोवनला आत्ताच फॉलो करा.